सोलापूर महापालिका प्रशासनाचे नाले आणि भूमिगत गटारी साफ करण्याचा दावा सपशेल ठरला खोटा. दुष्काळ आणि पाणी टंचाईमुळे व्याकुळ झालेल्या सोलापूर जिल्ह्यात रोहिणी पाठोपाठ मृग नक्षत्राच्या पहिल्याच पावसाने मोठा दिलासा मिळाला असून तळ गाठलेल्या उजनी धरणातही पाणीसाठा वाढण्यास सुरुवात झाली आहे. दुसरीकडे सोलापूरच्या सखल भागात पावसामुळे महापालिका प्रशासनाचे नाले आणि भूमिगत गटारी साफ करण्याचा दावा सपशेल खोटा ठरला असून सुमारे 100 कोटी रुपये खर्च करून अमृत योजनेअंतर्गत तयार झालेल्या भूमिगत गटारीच्या कामांच्या दर्जावरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. सोलापूर शहरात गेल्या 15 दिवसांपासून सतत पाऊस पडत असताना त्याचा जोर आता वाढला आहे. सोमवारी सायंकाळी पावसाने पुन्हा हजेरी लावायला सुरुवात केली होती. काल रविवारी रात्री पावसाचा जोर वाढून अवघ्या 1.5 तासात सुमारे 3 इंच मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे सोलापूर महापालिकेच्या पावसाळ्यापूर्वीची नालेसफाईच्या कामांचे पितळ उघड पडले. शास्त्रीनगर, कुंभारवेस, महापालिकेचे गणेशपेठ, व्यापार संकुल, रेल्वे लाईन आदी भागातील नाल्यांची सफाई न झाल्यामुळे त्यातील पाणी रस्त्यावर येऊन आसपासच्या घरांमध्ये शिरले होते. मोदीखान्याजवळील रामवाडी रेल्वे पुलाखाली कमरेपर्यंत पाणी वाढल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. याच भागातील मसिया चौक, एसटी बस स्थानकाजवळील जयमल्हार चौकासह मातंग वस्ती, मुरारजी पेठेतील निराळे वस्ती, जुळे सोलापूरजवळील कल्याणनगर, होटगी रस्त्यावरील आनंदनगर, पाचापेठेतील राहुल गांधी झोपडपट्टी आदी भागात पावसाचे पाणी शेकडो घरांमध्ये शिरले. याच पाण्याच्या प्रवाहात काही घरात सर्पही आल्यामुळे तेथील रहिवाशांची त्रेधा तिरपट उडाली होती. शहरातील अनेक रस्त्यावर गटारी तुंबल्यामुळे गुडघाभर पाणी साचले होते. अक्कलकोट रोड, पॉलिटेक्निक कॉलेज, MIDC, जुना विडी घरकुल, नवी पेठ, नवी वेस, एसटी बस स्थानक, रेल्वे स्थानक, हलवाई गल्ली, मंगळवार बाजार, साखरपेठ, सात रस्ता, होटगी रोड, अशोक चौक आदी भागात रस्ते जलमय झाल्यामुळे वाहनधारकांची मोठी तारंबळ उडाली होती.